श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत makar राशीच्या जातकांना संपूर्ण june महिना कसा राहणार आहे. या महिन्यामध्ये शिक्षण, आरोग्य, वैवाहिक सौख्य, वास्तू आणि वाहनाचं सुख, कार्य करण्यासाठी लागणारा सप्ताह कोणता उत्तम असेल याबद्दलची सुद्धा इथंभूत माहिती शास्त्रोक्त पद्धतीने ज्योतिषशास्त्राच्या आधारावर समजून घेत आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. लग्नस्थानापासून आपण माहितीला सुरुवात करतो. लग्नस्थान काय दर्शवतं? तुमचा आत्मविश्वास. लग्नस्थानाचे अधिपती शनिदेव होतात, ज्यांचं गोचर तृतीय भावातनं होतंय. शनिदेव जेव्हा परिश्रम स्थानातनं गोचर करतात त्यावेळेस तुम्हाला परिश्रमाच्या माध्यमातनं जास्तीत जास्त कष्ट आणि त्या माध्यमातनं तुम्हाला थोडेसे परिश्रम घडल्यामुळे होणारी चिडचिड या गोष्टी संभवतात. त्यामुळे विशिष्ट काही कार्य करायचं असेल तर त्याच्यासाठी नियोजन करणं आवश्यक आहे. या दरम्यान तुमची आळशीवृत्ती जागृत होऊ शकते आणि त्या माध्यमातून सुद्धा तुमच्या कामाला दिरंगाई होण्याची शक्यता आहे. त्यामुळे हा संपूर्ण महिना कामाचं नियोजन करणं आणि त्या माध्यमातून कामे पूर्ण करून घेणं याकडे विशिष्ट लक्ष द्यायचं आहे. धनस्थानाकडे जाऊयात. कुटुंबाचं सौख्य आपण धनस्थानावरनं पाहतो. धनस्थानामध्ये असणारी शनिदेवतेची रास, शनीचं गोचर हे तृतीय भावातनं होत आहे. त्यामुळे कुटुंबामध्ये जबाबदाऱ्या वाढणं, भावंडांचं सौख्य मध्यम स्वरूपात मिळणं, काही अंश त्यांच्यासोबत मतवैचारिकता मतभेद होणं, याचं कारण दुसरं असं आहे की धनस्थानामध्ये राहुदेव उपस्थित आहेत, त्यामुळे मतभेद हे आलेच. धनस्थानावरनं आपण आर्थिक व्यवहार पाहतो. या महिन्यात काही गुंतवणुकी करायची असतील तर त्यासाठी सुद्धा हा महिना संमिश्र दर्शवतो. तृतीय भावाकडे जाऊयात. परिश्रम, पराक्रम आणि कीर्ती प्रसिद्धीचं हे तिसरं घर आहे. शनिदेवांची उपस्थिती तृतीय भावात आल्यानंतर तुम्हाला अधिक परिश्रम घडणं साहजिक आहे. त्याचबरोबर तृतीय भावावरून आपण प्रवासाचे योग पाहतो. छोट्याखानी प्रवासाचे योग वारंवार येऊ शकतात, परंतु प्रवासामध्ये थोडीशी चिडचिड होणं, आरोग्याच्या तक्रारी निर्माण होणं प्रवास घडल्यामुळे अशा काही तक्रारी निर्माण होऊ शकतात. त्यामुळे विशिष्ट काळजी तुम्ही तुमच्या आरोग्याची या महिन्यात घेण्याची आवश्यकता आहे. चतुर्थ भावाकडे जाऊया. चतुर्थ स्थानावरून आपण वास्तूचं आणि वाहनाचं सुख पाहतो. चतुर्थ स्थानामध्ये असणारी मेष राशी आणि मंगळ देवतेची उपस्थिती अष्टम भावातनं आहे. मंगळदेव सहा june पासून अष्टम भावातनं गोचर करण्यास सुरुवात करत आहेत. त्यामुळे विशिष्ट कालावधीसाठी पुढील दीड महिन्यासाठी मंगळदेवांची उपस्थिती अष्टमातनं आहे. त्यामुळे वास्तू आणि वाहनाचे सौख्य तुम्हाला अगदी मध्यम प्रमाणात संमिश्र असं प्राप्त होणार आहे. वाहन वास्तू खरेदी करायची असेल तर अशा वर्गाला सांगू इच्छिते, संमिश्र स्थिती आहे, तुम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करणं आवश्यक आहे. मनासारखी वास्तू किंवा वाहन हे तुम्हाला प्राप्त करून घ्यायचं असेल तर त्यासाठी मी काही उपासना सुचवणार आहे, त्या उपासना सुद्धा तुम्हाला करायच्या आहेत. मातृसौख्याच्या दृष्टीने विचार केला तर या महिन्यामध्ये आईचं सुख तुम्हाला उत्तमरित्या मिळेल. पंचम स्थानाकडे जाऊयात. शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय दर्शवणारं पाचवं घर आहे. या ठिकाणी असणारी वृषभ राशी आणि शुक्रदेवांची उपस्थिती ही चतुर्थ भावातनं होत आहे, त्यामुळे शिक्षणाच्या दृष्टीने आर्ट्स किंवा कॉमर्स साईडने शिक्षण घेणाऱ्या वर्गाला संमिश्र स्थिती आहे, परंतु सायन्स साईडने शिक्षण घेणाऱ्या वर्गाला उत्तम स्थिती आहे. पहिली ते दहावी पर्यंतचा वर्ग जो आहे यांच्यासाठी सांगू इच्छिते, या महिन्यामध्ये थोडीशी अभ्यासाची गती वाढवायची आहे. हा महिना थोडासा अभ्यासासाठी टाळाटाळ करणारा असा दिसून येत आहे. संतती सौख्याच्या दृष्टीने विचार केला तर हा महिना संमिश्र आहे. या महिन्यामध्ये संततीच्या बाबतीमध्ये आरोग्यासाठी किंवा करिअरसाठी, शिक्षणासाठी तुम्हाला चिंता काळजी निर्माण करून देणारी स्थिती आहे. षष्ठ भावाकडे जाऊया. षष्ठ भावामध्ये असणारी मिथुन राशी आणि गुरुदेवतेची उपस्थिती सहा जून नंतर त्या षष्ठ स्थानात होतीये, त्यामुळे आरोग्याच्या दृष्टीने सहा जून पर्यंत थोड्याशा तक्रारी जास्त कमी अधिक दिसून येऊ शकतात. तुमच्या राशीला सहावा गुरु सुरू झालेला आहे, त्यामुळे पोटाचे विकार या महिन्यात संभवतात. काही अंशी पोटदुखीचा त्रास होऊ शकतो. अन्न पदार्थाचे चुकीच्या पद्धतीने सेवन झाल्यास सुद्धा तुम्हाला या महिन्यात होणारा त्रास दिसून येऊ शकतो, म्हणून विशिष्ट काळजी तुम्ही तुमच्या आरोग्याची घ्यायची आहे. षष्ठ स्थानावरून आपण खरेदी विक्रीचे व्यवसाय पाहतो, राजकीय योग पाहतो. या दोन्ही दृष्टीने विचार केला तर हा महिना उत्तम आहे. सप्तम स्थानाकडे जाऊया. सप्तम स्थानावरून आपण जोडदाराचं सुख पाहतो आणि पार्टनरशिप मधील व्यवसाय पाहतो. या महिन्यामध्ये कागद, कापड, द्रव पदार्थ, गोड पदार्थ या संदर्भातील व्यवसाय करायचे असेल पार्टनरशिपमध्ये तर नक्कीच उत्तम स्थिती आहे, परंतु जोडदाराचं सौख्य थोडंसं अल्प प्रमाणात किंवा संमिश्र पद्धतीने मिळणार आहे. राशी कुंडलीतील अष्टम स्थानाकडे जाऊयात. अष्टम स्थानात असणारी सिंह राशी, रवी देवतेचे रास आणि या ठिकाणचे अधिपती रविदेव हे पंचमातनं गोचर करतायत, त्यामुळे शिक्षणासाठी अतिशय उत्तम स्थिती या संपूर्ण महिनाभरात दिसून येत आहे. याचबरोबर अष्टम स्थानाचे अधिपती रविदेव जेव्हा पंचमातनं गोचर करतात त्यावेळेस अभ्यास वृत्ती वाढवतात, संशोधक वृत्ती वाढवतात आणि त्या माध्यमातून तुम्ही उत्तमरित्या एखाद्या कार्यासाठी, एखाद्या अभ्यासासाठी झोकून देऊन त्याचा प्रयत्न सुरू करू शकता. शिक्षण सुरू आहे अशा वर्गाला अतिशय उत्तम स्थिती दिसून येत आहे. राशी कुंडलीतील नवम स्थानाकडे जाऊयात. नवम स्थानामध्ये असणारी कन्या राशी आणि बुधदेवांचं गोचर षष्ठातनं होत आहे गुरुयुक्त, त्यामुळे भाग्योदयाच्या दृष्टीने हा महिना उत्तम आहे. छोट्या खाणी प्रवासाचे योग येतील, त्यामध्ये थोड्याफार तक्रारी निर्माण होतील, त्यामुळे थोडीशी चिडचिड वाढू शकते. शत्रुपीडा या महिन्यात दिसून येत नाहीये, पण भाग्योदय मात्र नक्की होतोय. भाग्योदयाच्या दृष्टीने उत्तम स्थिती आहे. नवीन नोकरी प्राप्त होऊ शकते. शेअर मार्केटमध्ये किंवा जागा खरेदी विक्रीचा व्यवसाय तुमचा असेल तर त्या माध्यमातून सुद्धा उत्तमरित्या यश देणारी स्थिती हा संपूर्ण महिना दर्शवतो. आध्यात्मिक प्रगतीच्या दृष्टीने सुद्धा या महिन्यामध्ये तीर्थस्थळांना भेट देणं किंवा होम हवन, धार्मिक विधी यामध्ये सम्मिलित होणं असे काहीसे शुभ प्रसंगातनं सुद्धा तुम्हाला उत्तम उत्तमरित्या फळ प्राप्त करून देणारी स्थिती बुधदेवांची आहे. राशी राशी कुंडलीतील दशम स्थानाकडे जाऊया. दहाव्या घरात असणारी तूळ राशी, शुक्रदेवांची रास आणि शुक्रांचं गोचर मेष राशीतनं चतुर्थ भावातनं होतंय. सर्व प्रकारची सुखे आपण चौथ्या घरावरनं पाहतो. ज्यावेळेस दशमेश चतुर्थातनं गोचर करतात त्यावेळेस तुमच्या कामामध्ये उत्तमरित्या ते काम कसं पूर्ण होईल याकडे तुम्हाला कल देणारी स्थिती निर्माण होते. सर्व प्रकारची सुखे अर्थात महत्वाकांक्षा जागृत करून देणारी स्थिती उत्तम राहते आणि त्या अनुषंगाने तुम्ही तुमचा व्यापार उत्तमरित्या पुढे घेऊन जाऊ शकता, उच्च स्तरावरती तो पोहोचवू शकता. अशा पद्धतीने उत्तम स्थिती आहे. ज्यांचा कॉस्मेटिक, सोने चांदी या संदर्भातील व्यापारी वर्ग आहेत, कापड उद्योग व्यावसायिक वर्ग आहे, तर अशा वर्गाला सुद्धा हा संपूर्ण महिना आनंददायी आणि उत्साहदायी असाच असणार आहे. राशी कुंडलीतील लाभस्थानाकडे जाऊयात. लाभाची स्थिती उत्तम आहे. नवीन नोकरी प्राप्त होऊ शकते, त्या माध्यमातून तुम्हाला लाभ आणि याचबरोबर व्यवसायातनं सुद्धा लाभ प्राप्त होऊ शकतो. खर्चाच्या दृष्टीने विचार केला तर काही अंशी खर्चिक वृत्ती जागृत होऊ शकते. याचं कारण म्हणजे या ठिकाणी असणारी धनुराशी आणि गुरुदेवांचं गोचर षष्ठातनं होतंय, त्यामुळे आरोग्यासाठी काही अंशी एखादी गोष्ट खरेदी चांदी किंवा कपडे खरेदी करण्यासाठी तुमचा कल राहू शकतो आणि त्या माध्यमातून सुद्धा पैसा खर्च होऊ शकतो. अशा पद्धतीने स्थिती आहे. तर यानंतर आपण पाहणार आहोत ज्या वधूवरांना विवाह करायचा आहे यांच्यासाठीची स्थिती कशी आहे. तुम्हाला सहावा गुरु सुरू झालेला आहे चौदा मे दोन हजार पंचवीस पासून. त्यामुळे आता जास्तीत जास्त गुरुदेवांचं नामस्मरण केल्यानंतरच तुमच्या विवाहाच्या कार्याला गती प्राप्त होऊ शकते, कार्य सिद्धीला जाऊ शकतं. त्यामुळे दत्त महाराजांची उपासना तुमच्यासाठी अतिशय योग्य आणि फलद्रूप ठरणार आहे. याबरोबरच आता आपण उपासनेकडे जाऊया. जास्तीत जास्त दत्त महाराजांची उपासना करायची आहे हे आपण आत्ताच समजून घेतलं का हेही समजून घेतलं. त्याचबरोबर अष्टम भावातनं मंगळाचं गोचर आहे, त्यामुळे क्रोधावरचं नियंत्रण सुटू शकतं आणि त्या माध्यमातून तुम्ही तुमच्या अत्यंत जवळच्या व्यक्तीला दुखावू शकता. म्हणून गणपती स्तोत्र सुद्धा तुम्हाला संपूर्ण महिनाभर वाचायचं आहे. कुटुंबाचं सौख्य उत्तम मिळावं, कुटुंबामध्ये कलह होऊ नये यासाठी सुद्धा तुम्हाला गणपती स्तोत्राचं पठण केल्यास उत्तम फळ प्राप्त होऊ शकतं. तर आज आपण समजून घेतलं संपूर्ण जून महिना makar राशीच्या जातकांसाठी कसा राहणार आहे. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिण्यास अजिबात विसरू नका. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूयात अशाच माहितीसह, तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.